तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे आपल्या शेतामध्ये. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपले वांगं आहेत. तर आपण वांगं तोडत आहे मित्रांनो, जेणेकरून आपले वांगे आहेत ते खूपच चवदार असतात. गावरान वांगं आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. त्याला भरपूर काटेही असतात आणि एकदम काटे असल्यामुळे त्याला खायला पण एकदम चवदार असतं मित्रांनो. तर आपण आपल्यासाठी घरी खाण्यासाठी घेऊन जातो मित्रांनो. एकदम प्युअर काटेरी वांगी आहे मित्रांनो, जबरदस्त काटे असतात त्याला. आणि तोडायला गेलो तर मात्र खूपच काटे लागतात, म्हणजे एवढे काटे लागतात तर विचारू नका मित्रांनो. तर आपलं पूर्ण हाताला असे जळजळ होते, असे काटे लागतात मित्रांनो. आणि अशा पद्धतीने त्याचे बारीक बारीक फळं लागलेले आहे आता. आता पर पुन्हा सुरुवात झालेली आहे फळांची. आणि थोडंसं लागवडीचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असं लागवडीचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा आता थोडंसं कमी झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे आता थोडंसं उन्हाळ्याचं वातावरण असल्यामुळे तर त्याचं फळांचं लागवड थोडंसं कमी झालेलं आहे मित्रांनो. आणि पाहिजे तसं आपलं फळ दिसत नाही, असं पातळ झालेलं आहे फळ. फळ आहे पण जास्त लागलेलं नाही आहे मित्रांनो पाहिजे तसं. आणि आता उन्हाळा तापल्यानं तापल्याला गेल्यामुळे जास्त जास्त वांगं पिकलेलं गेलेलं आहे मित्रांनो. आणि त्या पिकल्यामुळे ते वांगं काही कामात येत नाही मित्रांनो. त्यासाठी आपलं जेवढंही आहे तेवढं त्या प्रमाणात म्हणजे कम वांगाचं लागवड लागवडपासून तर आतापर्यंत त्याचं खूप छान होता, पण आता मात्र कमी झालेलं आहे त्याचं लागवड. म्हणजे फळं जसं पाहिजे तसं नाही मित्रांनो, थोडंसं फळाचं प्रमाण कमी झालेलं आहे. फळं आता एवढं लागवड गेलेलं आहे तर जवळजवळ पाच ते सात फूट वांगं आहे मित्रांनो. तर वांगाचं झाड एवढं मोठं असूनही एवढे मोठे आहे झाड, असं पाच ते सात फूट गेले एवढी उंच वांगे आहेत मित्रांनो. तर त्याचं फळ खूप छान पद्धतीने दिसत आहे आणि फळांचं प्रमाण कमी झालं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आता थोडं जास्त पिकलेले वांगे ते आपण सर्व तोडून खाली टाकून दिलेले, जेणेकरून त्याला फळ दुसरं लागेल त्यासाठी मित्रांनो. अशा पद्धतीने आपला हा गावरान पद्धतीचा वांगू आहे. त्याला बाजारात भाव आता खूप खूप कमी झालेला आहे, दोनशे ते दीडशे रुपये कॅरेटने जातं मित्रांनो. परवडत नाही परवडत नाही पण मात्र जे आहे ते त्याच्यात आपण समाधान मित्रांनो. व्हिडिओला लाईक, शेअर करून आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.